आता कसं मुये मुये.
ए, दोनदाच केलेलं मी. नको मला.
धर धर धर.
नाही, नकोच मला.
अगं धर ग, नको मग ठीक आहे. बायकोच्या त्रासातून मुक्तता भेटल्यावर माणूस कसा शांत निश्चित पडतो. मला झोका दे ना थोडा.
बायकोच्या त्रासातून ना, मग घ्या आता एकटंच.
नाही, अरे मी स्वप्नात बरळत होतो.
हो. नाही नाही नाही, मग स्वप्नातच झोका घ्या. मस्त. काय सुंदर आहे कोकण.
तुमचा घसा का असा लागलाय?
बसलाय.
बसलाय कुठे बसलाय?
तुम्ही वांदरली.
अस्मानीच बळ दावजी. सुटलं चांगलं सांगितलं. त्याचा कॉन्फिडन्स बघ ना, हात सोडूनच बसलाय. दुकान विकत घेतलं तुम्ही?
एक
कशाला पण ते एवढे?
एक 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 खायचं नाही.
आणि घसा बसलाय ना तुमचा? Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आत्ता वाजले सकाळचे 4:30 की 4:15, 4:15 की 4:30 झाले आणि आम्ही निघालो आहे रत्नागिरीला जायला, कारण की आमच्या मुन्ना शेठची परीक्षा आहे, एक्झाम आहे.
साडेचार. साडे
CETची येणार आहे की JEEची? CETची एक्झाम आहे. सो त्या एक्झामसाठी त्याला घेऊन चाललो आहे. ते सकाळी चेक इन आहे आमचं 8चं आणि आमच्या इथून खेडमधून रत्नागिरीला जायला कमीत कमी 3 तास तरी लागतात आणि डिपेंड ऑन रोड, कारण की संगमेश्वरच्या पुढे रोडचं काम चालू आहे. सो किती वेळ लागतोय माहीत नाही आणि आम्ही निघालो आहे तसं टायमिंगवर, होप सो टायमिंगवर पोहोचू. मध्ये काही पंक्चर विंक्चर झालं नाही पाहिजे त्या दिवशी सारखं.
असंच समोर वाघ आला मग.
आला वाघ तर खाऊन टाकतो.
सकाळी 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 4:30 वाजता आमच्या समोर वाघ आलेला आहे.
<laughs> वाघाचं दर्शन झालं सकाळ सकाळ. हा अजून मोठी त्या जांभई. <laughs> 3 वाजता उठले.
3 वाजता उठले, 3 वाजता.
काय मोठी सांगेल, 3 वाजता उठले. मी काय 2 वाजताच उठलोय.
आपण किती वाजता उठलो? तुम्ही 3:15ला.
मुन्ना सुजलाय बाबा, पेपरला जायचंय आपल्याला. वा हा
झोपा झोपा जरा, बरं वाटेल.
अभ्यास कर तू गाडीत, मी लाईट लावतो. <laughs> मोबाईलवर काय टाइमपास करतोयस तू?
झोप नसेल तर पुढे येऊन बसा.
हा वातावरण मस्त झालंय कडक.
हा,
मी आता झोपून उठलाय मस्त आहे की. मुन्ना किती किलोमीटर राहिले बघ जरा, किती किलोमीटर राहिले?
बरं वाटलं पण.
Hello guys, <laughs> सगळे झोपले डाराडोळे, त्यांना माहित पण नसेल ट्रेन आता कुठे. कडक ना, मस्त वाटतंय व्ह्यू. सुट्टे पैसे दे त्याला. चॉकलेट जी झोप उडेल अशी घेऊन ये काहीतरी. आणि 2 चहा पार्सल आणि इथंच, म्हणजे इथंच प्याल, गाडी परत बंद करायला नको. तो काही झोप एवढी आली ना डोळ्यावर, कारण की 2 दिवस जागरण आहे जत्रेचं आणि झोप पण तेवढीच आहे, कारण की सकाळी 4ला उठलोय. गाडी थोडीशी मगाशी बाजूला लावली 5 मिनिटांनी, थोडंसं असं डोळा काढून चुटका काढून घेतला आहे. मॅडमनी तर 1 तास झोपल्या पाहिजे कंटिन्यू.
<laughs> 15च मिनिट.
डोळे सांगते तुमचे डोळे. काय आहे, काय आणलं नाही?
हा गरम
काय गरम आहे चहा? मला ते ना एक सिप असं जरा बघूया झोप उडते काय.
जरा गरम गरम आहे.
नाही मग ते थोडंसं पिऊन दे, एवढं नाही मला पडेल, एकतर पित नाही मी.
झोप जाईल.
काल्या तू पाहिजे तर अजून एक कप पी ना.
नाही, मस्त आहे चहा.
काहीतरी घ्यायचं ना, बिस्किट वगैरे.
नाही अजून एक कप पी, तुला पेपर द्यायचा नाही तर पेपरला झोपशील, बाकी काही नाही. आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, अस्मानीच बळ दावजी.
तू सुटलं चांगलं सांगितलं.
हा रोड भाई मस्त होता ना, आपण बरं झालं इकडून आतून आलो. कडक छान आहे व्ह्यू बघ कसला आहे, एक नंबर.
इकडून स्ट्रेट आतमध्ये जा आणि तिकडे पुढे गेल्यानंतर जिथे एंड होईल तिथे विचारलं की, कारण तिथे गव्हर्नमेंटचे 2-3 सगळे ठीक आहे.
हा हा ठीक आहे. अच्छा अच्छा, ते कॉलेज आहे बघ, इथून आतमध्ये आहे. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, शासकीय तंत्र ratnagiri. आपण क्रॉस हा बरोबर आहे.
राईट राईट.
हे शेवटी मिळालं. अर्धा तास गेला इथंच येऊन शोधायला खाली बुबट. हे थिबा पॅलेस आहे आतमध्ये.
काय अभ्यास करतोय?
अभ्यास नाही, मॅम बघतो. अभ्यास कुठे?
तुम्हाला थिबा पॅलेस बघायचं आहे ना मॅडम?
अरे नंतर पहिला कॉलेजच आहे.
बघूयात ना आता काय आपल्याला.
कॉलेजमध्ये पहिले थिबा पॅलेस बघूया
चल, 210 मीटर आहे.
ना.
हा.
पेपर छानपैकी लिही. हा पण आता तर तुम्हाला लिहायचं नाही, फक्त सिम्बॉल टिक करायचे आहेत ना, ऑप्शन्स आहेत ना.
टिक कर, छानपैकी टिक कर.
छानपैकी टिक कर.
जय माता दी.
जय माता दी. चांगले दिवे लाव. पालक एक्सरसाइज करतात, आपण पण एक्सरसाइज करू इथं.
गाईज, फायनली मुन्नाला एंट्री भेटली, त्याचं कॉलेज पण भेटलं. ॲक्च्युली आम्हाला भेटत नव्हतं, मगाचपासून शोधून शोधून दमलो होतो. आता आपण कुठे जायचं बोला? आपल्याकडे 3 तास आहेत. 12 वाजेपर्यंत त्याचा 12ला पेपर सुटणार आहे. 9 ते 12 आहे पेपर. तुम्हाला कुठे कुठे फिरायचे? थिबा
मला इथलं काहीच नाही माहिती.
गुगल सर्च करा आणि मग फिरायला.
थिबा पॅलेस आहे, पण ते अजून ओपन
थिबा पॅलेस, थिबा पॅलेस हे काय इथंच आहे मागे. थिबा पॅलेस अजून उघडलं नसेल ते न.
नसते.
<laughs> मिरे बीच बघा ना किती किलोमीटर आहे. आपण जाऊ, उगाच थांबून इथे बसून काय करणार 3 तास?
5 किलोमीटर होईल, 5 किलोमीटर.
मग जाऊया, चला 10-15 मिनिटात पोहोचू.
9 9 मिनिटात पोहोच.
चलो let's go, जाऊया. काय करणार बसून बसून. सो गाईज, आता आम्ही चाललोय मिऱ्या बीचला. आणि मिऱ्या बीचची मी रील बघितली होती, पण ते ड्रोन शॉट्स होते. सो ड्रोन शॉट्सवरून सगळंच चांगलं दिसतं. सो आता आपण प्रत्यक्षात जाऊन बघूया. आणि ती मिऱ्या बीचला बोट येऊन धडकलेली माहिती आहे का?
ती तिथे होती.
हां, तिथेच आहे बोट ती अजून पण. त्याचा कॉन्फिडन्स बघ ना, हात सोडूनच बसलाय. <laughs> आला आला, फायनली बीच आला. पण बीचला कोण दिसत नाही आहे.
आपणच होत.
आपणच आहोत काय?
सकाळ सकाळ कोणी नसेल, मस्त वाटते.
हा, छान वाटतंय ना मोकळं मोकळं बीच.
बरे. वाव, किती सुंदर आहे.
हो ना.
दोन स्वप्नील जोशी बोलतात. काय सुंदर आहे कोकण.
तुमचा घसा का असा लागलाय?
बसलाय.
बसलाय कुठे बसलाय?
मी मान धरली.
<laughs> तो एकदा दाखवा मला हे काय आहे. दुकान विकत घेतलं तुम्ही?
एक
कशाला पण ते एवढे?
एक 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 खायचं नाही.
आणि घसा बसलाय ना तुमचा एवढं?
आपण तिघे दोघच नाही होत, तिघ तो पण आहे ना.
तो यायला 12 वाजतील.
मग एवढं सगळं खायचंय, घेऊन जाऊ शकतो.
इकडे समोर पण वरती गाडी जाते ना, ते काय रोड दिसतोय मला त्या कावळ्याच्या तिथून. वरती गाडी जाईल असं वाटतंय मला. I think so. असं का वाटतंय मला, जाईल गाडी, बघूया आपण.
बघूया.
दिल तो चाह तो दर्द. हा हाच आहे की तो मिऱ्या बीच.
हे काय आहे?
बरोबर पॉइंटला आलोय आपण. सो गाईज, एकदम परफेक्ट पॉइंटला.
वरती घ्या, वरती वरती घ्या.
दाखवू ना वरून, थांब की जरा, तुला कशाला घाई पाहिजे. <laughs> सो गाईज, फायनली आम्ही मिऱ्या बीचला पोहोचलोय आणि हा मागचा व्ह्यू बघा कसला आहे. तुम्ही रील बघितलाच असाल, ड्रोन शॉट. हा इथलाच आहे तो ड्रोन शॉट्स. हा बघा, कडक. झाली का तयारी तुमची?
फोटो काढताय.
लगेच पोच देऊन मोकी फोटो कोण काढतोय तुझा? मी सीन शूट करतोय असंच.
मला पण द्या ना थोडं. एक भरवा. तो कावळा आता सगळं नेल. त्याला थोडंसं टाका काहीतरी. तिथे ठेव, त्याच्यावर टाकू नको असं. नाही भेटलं त्याला.
एक आला सगळे येतील ना.
हा, इथे ठेव ना, तो नेल का उचलून. तिथे ठेव बाजूला. असं तो नेल उचलून बरोबर. हुशार आहे तो तुझ्या, घाबराच आहे तसा बघ, बरोबर नेणार तो. त्याच्याकडे बघू नको. बघ घेऊन गेला. बघितलं, हुशार आहे तो.
माझी कॉफी.
आता कसं मुये मुये.
ए दोनदाच केलेलं मी.
मला नाही.
ए जाऊ दे मला, नको. नको मला,
धर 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 धर. अरे धर, खरंच धर. धर धर
नको मला, नाही नकोच मला.
धर धर धर. अगं धर का नको मग ठीक आहे.
ए नाही.
तिकडनं जर का मालक आले ना, कुठं पण जाऊन कोणाच्या पण इथं बसले.
तेच बोलले
कधी म्हटले?
मी बघितलं होती तेव्हा तिकडे जाऊन बसा झाला.
कधी? भारी वाटतं नाही इथं शेल्टरमध्ये. आता मस्त एक निवांत झोप काढूया आपण. समोर असा बीच आहे, कसला क्लासिक व्ह्यू वाटतं बघ इकडून. हो, भारी वाटते ना. बिचारीने फुकट दिलं आपल्याला, असंच म्हटले बसा.
त्यांचं आहे का ते?
त्यांचंच आहे काकांचं. तिकडं व्ह्यू बघ कसला दिसतोय समोर, फुल अथांग सागर. भारी वाटते ना झोपणं. बायकोच्या त्रासातून मुक्तता भेटल्यावर माणूस कसा शांत निश्चित पडतो. मला झोका दे ना थोडा.
बायकोच्या त्रासातून ना? मग घ्या आता एकटंच.
<laughs> नाही, अरे मी स्वप्नात बरळत होतो.
हो. नाही नाही नाही, मग स्वप्नातच झोका घ्या.
<laughs>
मस्त एकदम मोठा लांब लचक घ्या.
ऐसे तो कभी हो नहीं सकता की बायकोच्या त्रास.
तो काय रोड होता, तिथून पण आपण आलो असतो.
हा, पण गाडी कशी इथून येईल का फोर व्हीलर?
नाही नाही तिथे हा ये. इथे लागतं इथे.
मानेच्या काट्यावर पलटी व्हाल, बाकी काय नाही.
चलो.
चलो, झोप काढून झालेली आहे.
<laughs> खतरनाक झोप लागली पण नादच खुळा. सो गाईज, फायनली आम्ही आता मिर्या बंदरवरून निघतोय आपल्या मुन्नाला पिकअप करायला कॉलेजच्या इथे, थिबा पॅलेसच्या इथे.
मोबाईल घेतले ना त्यांनी.
ॲक्च्युली आम्हाला झोप लागली एवढी खतरनाक, मॅडमपेक्षा मला तर खतरनाकच झोप लागली. मला डायरेक्ट 11:45ला जाग भरली आणि आता 15च मिनटं शिल्लक आहेत, आम्हाला पोचायलाच एक 20 मिनटं जातील. सो चलो let's go. अरे वा वा वा, डॉक्टर आले, डॉक्टर आले. आता गाडी कुठे फिरवायची आम्ही?
समोरच चल ना.
मग कसा गेला पेपर?
हा फिजिक्स केमिस्ट्री चांगला होता, मॅथ्स बघवत नव्हता.
हा मॅथ्स, मॅथ्स ऑप्शनला होता ना तुझा, मग जाऊ दे, देवाला दिला तो.
मॅथ्स. हो म्हणून.
बाकी फिजिक्स आणि केमिस्ट्री सांग.
हा फिजिक्स केले, अटेम्प्ट केलेत.
हा अटेम्प्ट नको, परफेक्ट केलेस काय?
नाही म्हणजे माझे करे असे हे रे सॉल्व करून रे.
अच्छा ओके. मॅडम तुम्हाला थिबा पॅलेस बघायचं होतं ना? पार्किंग आहे का आतमध्ये?
असे रे काय गाडी लावलेली आहेत ते सावलीत लावली गाडी कुठे.
3D show वगैरे पण आहेत थिबा पॅलेसचे. चला की, त्याला काय तेव्हा मस्त आहे ना, छान छान छान.
ते काय आहे एवढं?
तुम्ही इकडं कधीच नव्हता आलात, म्हणजे रत्नागिरीत फेरीच नाही कधी झाली तुमची? म्हणजे 29 वर्षाचा आत्तापर्यंत झालात तुम्ही. रत्नागिरी तुमचं मूळ गाव, म्हणजे खेड तुमचं मूळ गाव, आणि तुमच्या जिल्ह्याला तुम्ही कधीच नाही आलात आत्तापर्यंत. हे देवा ईश्वरा.
फॅसिलिटी काय आहे?
जुनं बांधकाम.
राजवाडा आहे हा जुन्यातला, जिथे इथे राजा लोक राहायचे.
ते काय सांगू नका पडू.
काहीच थिबा पॅलेस बघून झालाय. थिबा पॅलेस हा थिबा राजा इथे या पॅलेसला राहायचा म्हणून याचं नाव थिबा पॅलेस दिलं गेलं होतं, असं हे मला आता कळलं. आता आधीपासून येत होतं इथे पण काय कळत नव्हतं तेव्हा, लहान असताना आलेलो.
तेव्हा दिलं
आता कुठे जायचं तेव्हा सांगा, आता कुठे घरी गाठायचं? कंटाळा पण आलेलं आहे. हे घरी जाऊया ना रे, ऊन आहे भरपूर.
हो सर.
सो चलो घरी निघूया आता आपण. रग रग में, रग रग में. ते रे तुला काय खायचं म्हणा? हा
काल काहीतरी खाऊया, बघूया चल.
आता काहीतरी म्हटलास मगाशी. हा
मेन्यूकडे बघून सांगतो आता.
सी फूड म्हटलास. मॅडम तुमचं फेश ऑइल नाकात ना काय ते? सो गाईज आता आम्ही थांबलोय जेवायला, कारण की 2 वाजलेत. म्हटलं आता जेवूनच जाऊया पुढं, कारण की अजून 100 किलोमीटर बाकी आहे आपलं रनिंग. सो म्हटलं जेवूनच जाऊया. सो चलो let's go. आता आम्ही थांबलोय मुंबई गोवा हायवेच्या स्वाद रेस्टॉरंटला. हे संगमेश्वरच्या थोडंसं मागे आहे.
सो गाईज, मुन्नानं मागवलेली प्रॉन्स थाळी, त्याच्यामध्ये प्रॉन्स वडे थाळी, मी पहिलंच कॉम्बिनेशन बघतोय. त्याच्यानंतर आहे सोलकडी आणि हा आहे रस्सा. मस्त दिसायला तर छान दिसते है ना, तोंडाला पाणी सुटलं. तिकडे आमचे आले सुरमई थाळी पण, भाकरी पण राहू दे, भाकरीचे एक्स्ट्रा लाव. आणि इकडे आहेत मुन्नाचे वडे. करा टेस्ट पटापट. माझं काय राहू द्या हो, मी काय. अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला काय पाहिजे सांगा. टेस्ट तर एक नंबर, मला लय आवडली, भारी आहे. सुरमई मस्त फ्राय केली. सो गाईज, फायनली आपलं जेवण झालंय, पण जेवणाचा रिव्ह्यू द्यायचा झाला तर टेस्ट छान होती, म्हणजे ॲव्हरेजपेक्षा पण ठीकठाक होती. पण प्राईज मला जरा जास्त वाटली, कारण की सुरमई थाळी 550 रुपये. सो जरा ती मला जास्तच वाटली, कारण की मी बाहेर आता खातो भरपूर ठिकाणी मच्छी थाळी, तर एवढी नसते कॉस्ट, आणि पीस पण छोटे छोटेच होते. सो बाकी तर ओके होतं, पण ठीक आहे.
प्रॉन्स थाळीची किती किंमत असते?
प्रॉन्स थाळी 450.
450.
नाही नाही, बाकीकडे कुठे किती असते आणि इथे?
हां, 300 रुपये प्रॉन्स थाळीचे, 300 रुपये. आणि सुरमई थाळी जास्तीत जास्त 350-400 रुपये.
होय.
हे जरा 550 जास्तच झाले होते, पण ठीक आहे, आता काय ऑप्शन नव्हता आपल्याकडे. का तुम्ही नाक पुसताय हो? ॲक्च्युली काय, आमच्या मॅडमची तब्येत झाली खराब ट्रॅव्हलिंग करून करून, त्या नाक लागले तर ओढायला. आता लस्सी घेताय का थोडी? काय अहो घ्या हो, एक सिप तर मारून बघा, टेस्टी आहे.
नको.
नको? बर.